तर कर्जदारांचं सहा कोटींचं कर्ज थकलं म्हणून चाळीस कोटींची मालमत्ता अवघ्या पाच कोटीला विकल्याचा आरोप करण्यात आलाय. नाशिकच्या पिंपळगाव बसवंतमधील समता नागरी पतसंस्थेने हा सगळा प्रताप केल्याचा आरोप मालमत्ता धारकानं केलाय. या प्रकरणी कर्जदार वसंत घोडके यांच्या तक्रारीवरून पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यामध्ये पतसंस्थेचे चेअरमन आणि मालमत्ता खरेदी करणारे किशोर मनचंदा आणि दीपक मनचंदा यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश जिल्हा उपनिबंधकांनी दिलेत. या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याकडून. लक्ष्मण, हा अतिशय धक्कादायक सगळा प्रकार समोर आलाय. इतक्या मोठ्या प्रमाणात चाळीस कोटींची मालमत्ता फक्त पाच कोटींना विकल्याचा आरोप होतोय.
प्रियंका, खरं तर अतिशय धक्कादायक अशा स्वरूपाचा हा सगळा प्रकार आहे. नाशिकच्या पिंपळगाव परिसरामध्ये ही समता नागरी सहकारी पतसंस्था आहे आणि या समता नागरी सहकारी पतसंस्थेतून माझ्या शेजारी उभे असलेले हे जे आहे वसंत घोडके नावाचे जे इसम आहे यांनी पाच ते सहा कोटी रुपयांचं आतापर्यंत कर्ज घेतलेलं होतं आणि हे कर्ज भरत त्यांच्याकडनं बऱ्याच प्रमाणामध्ये भरलं गेलं. मात्र कोरोनाच्या काळात ते काही कर्ज फेडू शकले नाही आणि या सगळ्यानंतर मात्र बँकेने त्यांच्यावर जप्ती आणली आणि जप्ती आणल्यानंतर त्यांच्यावर के कर्ज जे होतं ते केवळ पाच सहा कोटी रुपयांचं होतं. मात्र त्यांची मालमत्ता जी होती तब्बल चाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपयांची मालमत्ता होती. मात्र ही मालमत्ता बँकेने अवघ्या पाच कोटी पाच लाख रुपयांना विकल्याचा त्यांचा आरोप आहे आणि या सगळ्या प्रकरणात त्यांनी गुन्हा देखील दाखल केलेला आहे. हा गुन्हा देखील पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. नेमकी तुमची फसवणूक काय झाली आहे आणि नेमके फसवणूक करणारे हे सगळे कोण आहे,
सप्रेम शिवशरणार्थ, मी वसंत मधुकर घोडके, राहणार पिंपळगाव. याच्यातलं माझा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की माझी येणे झालेली जागा चाळीस ते पंचेचाळीस करोड रुपयाची जागा यांनी नाममात्र किमतीत पाच कोटी पाच लाखाला विकली आणि शेती म्हणून दाखवली. यांनी सरकारला सुद्धा फसवलं. असं असताना माझ मी आणि माझा भाऊ यात सामायिक हिस्सेदार होतो. माझ्या धमकून यांनी माझ्या सह्या घेतल्या, परंतु माझ्या भावाच्या वारसांना खरेदी खतात इन्व्हॉल्व केलं नाही, त्यांनी सह्या घेतल्या नाही, म्हणून ते खरेदी खत फ्रॉड. दुसरी गोष्ट, भारताच्या इतिहासातली ही पहिली केस आहे का अगोदर खरेदी घेतली आणि नंतर पंधरा दिवसांनी रिलीज डेट रिलीज डेट केलं. त्यात मी पण नव्हतो आणि माझा भाऊ. तर
काय मागणी काय आहे तुमची, कुणावर कारवाई व्हावी?
कारवाई मेन म्हणजे ही समता नागरी पत संस्थेचे सर्व अधिकारी काकासाहेब कोयटे व त्यांचे सगळे स्टाफ हे सगळे फ्रॉड आहे.
ओके, आपण बघतोय आपल्यासोबत प्रियंका हे तक्रारदार होते, कर्जदार होते, यांचीच ही मालमत्ता होती.
हां.
चाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपयांची मालमत्ता या पतसंस्थेच्या चेअरमननी आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी संगनमत करून अशा पद्धतीने अवघ्या पाच कोटी पाच लाख रुपयांना विकलेली आहे आणि त्यामुळे त्यांची देखील फसवणूक झाली आणि बँकेची देखील यामध्ये फसवणूक झालेली आहे. म्हणून आता सहकार विभागानं यामध्ये एंट्री केलेली आहे आणि सहकार विभागानं देखील या प्रकरणाची चौकशी करण्याचा आदेश जो आहे तो देखील काढलेला आहे आणि सहकार विभागाच्या आदेशानुसारच नाशिकच्या pimpralgaon buswant मध्ये पोलीस ठाण्यामध्ये या सगळ्या व्यक्तींच्या विरोधात, अर्थात बँकेचे जे चेअरमन आहे कोयटे नावाचे ते आणि बँकेचे जे अधिकारी भट्टड कदम नावाचे यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म बरं बरं तर अतिशय धक्कादायक हा सगळा प्रकार होता. धन्यवाद लक्ष्मण दिलेल्या माहितीसाठी.